ॲडव्होकेट रियाज बाणदार यांच्या प्रभावी युक्तिवादामुळे पोलीस दाम्पत्यास जामिनावर मुक्तता. दिनांक 11 मे 2025 रोजी कोल्हापूर ते मलकापूर एसटीने प्रवास करत असलेल्या एसटी चालकास रत्नागिरी कोल्हापूर महामार्गावरील शिवप्रसाद ढाब्याजवळ ओव्हरटेक करताना वाट का दिली नाही या कारणावरून झालेल्या वादातून शिवीगाळ व मारहाण करण्यात आली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाणे येथे कार्यरत असलेले पोलीस अधिकारी आसिफ कलायगार व त्यांच्या पत्नीविरुद्ध कोडोली पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणल्याचा तसेच मारहाण व शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पन्हाळा यांच्या न्यायालयात हजर केले. यावेळी आरोपींच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी प्रभावी युक्तिवाद सादर केला. फिर्याद दाखल करण्यात झालेला विलंब, आरोपींची आजपर्यंतची उल्लेखनीय व निष्कलंक सेवा तसेच या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप असल्याचा संशय यावर विशेष भर देत त्यांनी न्यायालयाचे लक्ष वेधले. ॲडव्होकेट बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य धरत न्यायालयाने आरोपी दाम्पत्यास अटी व शर्तीवर जामिनावर मुक्त करण्याचे आदेश दिले. या प्रकरणात ॲडव्होकेट बाणदार यांना ॲडव्होकेट सचिन कोरवी व मुजम्मिल मुजावर यांचे सहकार्य लाभले. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.